बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यात अवैध वाळू उपसा वाहतुकीवर पोलिसांची कारवाई. पोलीस अधिकारी प्रशांत डगळे. पोलीस प्रशासनाची तालुक्यात दोन ठिकाणी कारवाई. गुरसाळे शेळवे येथील कारवाईत एक कोटी पंचवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त. पंढरपूर तालुक्यातील अवैध वाळू उपसा व वाहतुकी विरोधात पोलीस प्रशासनाने धडक मोहीम हाती घेतली आहे. पोलीस प्रशासनाच्या पथकांनी गुरसाळे व शेळवे येथील भीमा नदी पात्रात जेसीबीच्या साहाय्याने अवैधरित्या वाळू उपसा करून वाहतूक करताना निदर्शनास आले असता सदर ठिकाणाची विविध वाहनावर कारवाई करून पन्नास ब्रास वाळू साठा जप्त करण्यात आला आहे. गुरसाळ्यात अठ्ठावन्न लाख ऐंशी हजार तरी शेळव्यात सदुसष्ट लाख आठ हजार रुपये असा एकूण एक कोटी पंचवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलीस पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांनी दिली आहे.